नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आंदोलनाला पवार कुटुंबीय रसद पुरवतात आणि त्यांचे आमदारही पैसे आणि रसद पुरवतात असा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांनी केला होता. त्यांच्या आरोपाला आता स्वतः मनोज Jarange patil यांनी उत्तर दिलंय. या आंदोलनामागे इतर कोणाचा हात असता तर एकही मराठ्यांना आपण प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो अशी ठाम भूमिका Jarange patil यांनी मांडली. आंदोलनात इतर नेत्यांचा हात असता तर ते धिंगाणा घालून मोकळे झाले असते असंही Jarange patil यांनी म्हटलंय. मी आज सत्य सांगतो की मी कधीच बोललो नाही. हल्ला झाल्यानंतर आमच्या मायमाऊली रक्ताच्या थराळ्यात पडल्या होत्या. शरद पवारांपासून, ठाकरेपासून, काँग्रेस, शिवसेना, भाजपा सगळ्या पक्षाचे लोक आधार देण्यासाठी आले होते. ती त्यांची माणुसकी होती. हे आंदोलन कोणाच्या बोलण्यावर झालं असतं तर मी माझ्या मराठ्यांना एकही प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो. इतके दिवस हे आंदोलन चालू शकलं नसतं. दुसरे असते तर धिंगाणा घालून मोकळे झाले असते. वाशीच अधिसूचना घेतल्यानंतर शांततेत परत आलो होतो. नेत्यांचा हात असता तर जागेवर दंगली केल्या असत्या. आता जी आर काढला, पाठीमागून कोणी असतं तर गोंधळ घातला असता. आम्हाला आरक्षण हवंय, राजकारण नको असंही Jarange patil यांनी ठाम भूमिका मांडली. यांनी सगळं शोधलं आहे. आमच्या मागे शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, राहुल गांधी आहेत का हे सगळं त्यांनी शोधलंय, पण यांना काहीच सापडलं नाही. एकदा शरद पवारांचे लोक आले आहेत म्हणाले, एकदा म्हणाले काँग्रेसचे आहेत, एकदा म्हणाले शेतकऱ्यांचे आहेत, उद्धव ठाकरे यांचे आहेत असंही ते म्हणाले, एकनाथ शिंदे फडणवीसांचे आहेत असंही ते म्हटले होते. यांचं थोबाड चपलेने हाणलं पाहिजे असंही संताप त्यांनी व्यक्त केलाय. मनोज जरांगेंनी कुणबी प्रमाणपत्रासाठी सरकारला दसऱ्याचा अल्टिमेटम दिलाय. हैदराबाद गॅजेटनुसार दसऱ्याला प्रमाणपत्र मिळाले नाही तर दसऱ्यानंतर आम्ही आमची भूमिका घेणार, मग आम्ही थांबणार नाही असा थेट इशारा मनोज Jarange patil यांनी सरकारला दिलाय. दोन वर्ष मराठा समाज संयमाने चालला आहे, आता थांबणार नाही असंही मनोज Jarange patil यांनी म्हटलंय.